Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
I T I पांढरकवडा येथे सव्वीस जुलै रोजी विजय दिवस साजरा. पांढरकवडा वीर लक्ष्मण नायक शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था पांढरकवडा येथे दिनांक सव्वीस जुलै रोजी कारगिल विजय दिवस साजरा करण्यात आला. माननीय मंगलप्रभात लोढा, मंत्री कौशल्य विकास उद्योजकांना नाविन्यता विभाग, महाराष्ट्र राज्य यांच्या संकल्पनेतून राज्यातील चारशे सतरा I T आयमध्ये एकाच वेळी संपन्न झाले. तर I T I Lonavala येथे माननीय मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या उपस्थितीत विजय दिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेतील ज्येष्ठ शिल्पन निर्देशक एन के राठोड होते, तर संस्थेचे प्राचार्य राहुल पडवेकर यांच्या मार्गदर्शनात प्रमुख अतिथी म्हणून सुधीर बनसोड, प्रदीप सोमनकर तसेच ज्येष्ठ नागरिक यांच्या प्रमुख उपस्थितीत विजय दिवस साजरा करण्यात आला. तसेच प्रमुख वक्ता म्हणून माजी सैनिक पॅरा कमांडो एसीपी सुभेदार श्री योगेश वामन राठोड हे प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस मान्यवरांची हस्ते दीप प्रज्वलन व भारत माता यांच्या प्रतिमा व कारगिल युद्धातील वीर सैनिकांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. तसेच संस्थेच्या वतीने पॅरा कमांडो योगेश राठोड यांचे शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आले. या विजय दिवसाची प्रास्ताविक प्रदीप सोमनकर यांनी केले. एसीपी सुभेदार पॅरा कमांडो योगेश राठोड यांनी सव्वीस जुलै एकोणीसशे नव्याण्णव विजय दिवस का साजरा करण्यात येतो, तसेच विद्यार्थ्यांमध्ये देशाप्रती योगदान कसे मोलाचे मार्गदर्शन करून त्यांच्या भाषणातून कारगिल युद्धाला उजाळा देऊन विद्यार्थ्यांमध्ये देशभक्तीचे रोप लावले, अंगावर शहारे येईल असे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम श्री किरण किरण राठोड, किशोर नारिंगे, गणेश फुटाणे, बबन कोवे, लखन जेधे, विशाल अर्गुलवार, सचिन बोरवार, कुमारी वैष्णवी कुबडे यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दुर्योधन नारनवरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन गणेश गेडाम यांनी केले. भर पावसात संस्थेतील कर्मचारी व विद्यार्थी बहुसंख्येने प्रामुख्याने उपस्थित होते. शेवटी विजय दिवसाची सांगता राष्ट्रगीताने झाली. कळंब तालुका प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.